lapandav मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला आता खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता नेमकं काय घडणार, कसं घडणार हे सगळं जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहतोय की सखीने विचार केलेला आहे, ठरवलेला आहे की मला कान्हाबरोबर राहायचं नाही आहे, मला त्याच्यापासून वेगळं व्हायचं आहे. आणि मग त्यासाठी आता सखीने ठरवलं आहे की डिवोर्स हा एकमेव पर्याय आहे जर मला कान्हापासून वेगळं व्हायचं असेल तर. मग मला आता एखादा चांगला आणि स्ट्रॉंग वकील शोधायला हवा. मग तिला ॲडव्होकेट आचरेकर यांचा नंबर सापडतो तिच्या एका मैत्रिणीकडून. मग सखी लगेचच ॲडव्होकेट आचरेकर यांना कॉन्टॅक्ट करते आणि त्यांना सांगत असते की नमस्कार ॲडव्होकेट आचरेकर, मला तुमचा नंबर सुप्रियाकडून मिळाला. ॲक्च्युली मला डिवोर्स हवा आहे आणि त्यासंबंधीच मला तुमच्याशी बोलायचं होतं. मी मिसेस सखी कान्हा वाडीकर म्हणजेच सखी राघव कामत. त्याबरोबर आता लगेचच ते म्हणतात, काय सखी कामत म्हणजे राघव कामत सरांच्या मुलगी, कामत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीची एकुलती एक वारस, बरोबर ना? तुम्ही स्वयंवर केलं होतं. त्यावर सखी म्हणते, हो सर बरोबर, पण आता मला हे लग्न नको वाटतंय, तर मग मला डिवोर्स हवा आहे. त्याबरोबर आता लगेचच वकील साहेब म्हणतात, येस ऑफकोर्स सखी मॅडम, अहो तुमची केस तर मी नक्कीच घेईन, मी तुम्हाला घरी येऊन भेटतो, पण तुम्ही त्याआधी मला सगळी केस एक्सप्लेन कराल का? मग सखी कान्हाने माझी फसवणूक करून लग्न केलं आहे असं सगळं व्यवस्थित वकील साहेबांना समजावून सांगते. वकील साहेब आता घरी आलेले असतात आणि मग सखी आता कान्हाला आणि सरकारांना सांगत असते की हे ॲडव्होकेट आचरेकर आहेत, नको असलेल्या नात्यातून आपली सुटका करून देण्यासाठी हेच आपली मदत करतील. त्यावर ॲडव्होकेट आचरेकर सखीला म्हणतात, सखी मॅडम एक मिनटं, मी यांच्याशी सरळ कायद्याच्या भाषेत बोलतो. आणि मग आता ते कान्हाला सांगत असतात की सखी मॅडम यांची तुम्ही फसवणूक केली आहे, त्यांच्याशी खोटं बोलून लग्न केलं आहे आणि याबद्दल त्यांनी तुम्हाला त्यांच्याबरोबर राहण्याची परमिशन द्यायची नाही म्हणून डिवोर्स घ्यायचा असा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणूनच मी हे डिवोर्स पेपर्स घेऊन आलो आहे, तर तुम्ही हे पेपर्स साईन करा म्हणजे आपल्याला पुढे लिगली प्रोसेस करता येईल. त्याबरोबर कान्हा ते डिवोर्स पेपर्स हातात घेतो आणि मोठमोठ्याने हसत आता वकील साहेबांना म्हणतो, अहो वकील साहेब, माझं नाव कान्हा आहे, दुर्योधन नाही की मी यांची फसवणूक करायला. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी फसवणूक केलेली नाही आहे. आता वकील साहेब काही ऐकत नसतात. मग आता कान्हा मनामध्ये विचार करतो की हा डिवोर्सचा विषय मला काहीही केला तरी इथेच संपवायला हवा. सखीच्या मनातून डिवोर्स घेता येईल ही कल्पना निघून जायला हवी, कारण जर तिच्या मनात हा विचार राहिला तर मग मात्र ती ही केस कोर्टापर्यंत घेऊन जाईल आणि कोर्टात जर केस उभी राहिली, स्टँड झाली तर अर्थात सखी माझ्याकडून सहज डिवोर्स घेऊ शकेल आणि जर माझा आणि सखीचा डिवोर्स झाला तर मग मात्र मी सरकारांना त्यांची लायकी दाखवू देऊ शकणार नाही, त्यांना मला जमिनीवर रस्त्यावर आणायचं स्वप्न स्वप्नच राहून जावं लागेल. आणि मग आता कान्हा ॲडव्होकेट आचरेकरांना म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला जर ही आमची केस घ्यायची असेलच तर मी काही हरकत देऊ शकत नाही, कारण शेवटी तुम्ही वकील आहात, तुम्ही चांगलं वाईट समजता, कुठली केस घ्यायची कुठली केस नाही हे तुम्हाला कळतं. आपण एक काम करू, आपण घरातल्या घरात एकदा रंगीत तालीम करून बघू. नाही म्हणजे एकदा का तुम्ही रंगीत तालीम पाहिलीत की तुम्हाला कळेल आमचं लग्न नेमकं कसं झालं, कोणत्या परिस्थितीत झालं. आणि एकदा का आमचं लग्न कसं झालं ही आमच्या लग्नाची स्टोरी तुम्हाला कळली की मग तुम्ही ठरवा मी नक्की सखी मॅडमची फसवणूक केली आहे की नाही, आम्ही डिवोर्स घेतला पाहिजे की नाही. आता हे ऐकून सरकारांना राग येतो. सरकार कान्हाकडे रागाने बघतात की काय हे सर्कस लावायचं तुला घरात. कान्हा म्हणतो, सरकार प्लीज अहो एकदा मला मी जे काही बोलतोय ते करू तर द्या, परवानगी द्या मला. मग सरकार काय घालायचं आहे तो गोंधळ घाल असं कान्हाला म्हणतात. कान्हा लगेचच सखीला म्हणतो, सखी मॅडम प्लीज घरातल्या सगळ्यांनाच बोलवून घ्याल का? त्याबरोबर सखी म्हणते, तुला रंगीत तालीम भरवायची आहे ना, तू मार हाका. कान्हा म्हणतो, ठीक आहे मी बोलवतो. मग आता कान्हा लगेचच सगळ्यांना हाका मारतो, परशुराम काका, काकू. आणि मग तो लगेचच बारक्या काकांना काकूला सुद्धा हाक मारतो. आता सगळी मोठी माणसं तिकडे आलेली असतात, कुल्फीसुद्धा त्या ठिकाणी आता आलेली असते, सगळी घरातली लोकं बसलेली असतात. तर आता इकडे कान्हा सखीला म्हणतो, सखी मॅडम तुम्ही कटघऱ्यात उभ्या आहात आणि मी वकील आहे, आणि वकील साहेब तुम्ही जज बना, म्हणजे तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकाल. त्यावर ते ठीक आहे म्हणतात. कान्हा आता कोर्टाच्या कारवाईला सुरुवात करतो आणि म्हणत असतो, तर जज साहेब मी ॲडव्होकेट कान्हा कान्हा वाडीकर माझी केस लढायला सुरुवात करतो. तर सखी मॅडम तुमचं आणि कान्हाचं लग्न झालं, त्यासाठी तुम्ही स्वयंवर रचले होतं बरोबर? स्वयंवराचं आयोजन कोणी केलं होतं? सखी म्हणते मी. कान्हा म्हणतो, स्वयंवर करण्याची कल्पना कोणाची होती? सखी म्हणते माझी. कान्हा म्हणतो, स्वयंवरातून वर म्हणून मला निवडलं कुणी? सखी म्हणते मी. कान्हा म्हणतो, मी दिलेलं सन्हा हे नाव प्रेमाने हातावरती लिहिलं कोणी? सखी म्हणते मी. कान्हा म्हणतो, जर सगळंच केलंय तुम्ही तर फसवणूक कशी केली मी? सखी मॅडम आता तरी कळतंय का मी तुमची फसवणूक केलेली नाही आहे. मग मात्र आता सखीकडे कुठल्याच पद्धतीचं काहीच उत्तर नसतं. मग कान्हा वकील साहेबांना म्हणतो, केस सॉल्व मिलॉर्ड. त्याबरोबर मग आता वकील साहेब हे सखीला म्हणत असतात, Sakhi madam I am really very sorry, पण कान्हाने तुमची कुठल्याही पद्धतीची फसवणूक केलेली नाही आहे. हे बघा, स्वयंवर रचलं तुम्ही, त्याचा तो विजयी झाला आणि तो म्हणून तुमचा नवरा झाला. आता त्याने घर जावई बनणं न बनणं हा त्याचा स्वतःचा पर्सनल चॉईस होता आणि त्याहूनही महत्त्वाचं त्याने हे जे केलं आहे ते तुमच्या भल्यासाठीच केलं, तुम्हाला तुमच्या कुटुंबियांबरोबर राहता यावं, घरच्यांबरोबर आनंद घेता यावा यासाठी. त्यात त्याची कुठली चूक आहे असं मला वाटत नाही. तरीही आपण टीका त्याच्यावर करू शकलो असतो, पण तुमच्या घरच्यांचा सुद्धा याला विरोध नाही आहे. उलट तुमच्या घरच्यांना सुद्धा कान्हा त्यांचा घर जावई आहे याचा आनंद आहे. मग ही गोष्ट उत्तम आहे. मग मात्र आता सखी कोर्टात जाण्याचा मार्गसुद्धा तिच्या पुढचा बंद झाल्यामुळे नाराज होते आणि तिच्या खोलीत जाऊन बसते. थोड्या वेळाने कुल्फी तिच्याकडे येते आणि सखीला सांगते, सखीदी अगं उद्या ना माझ्या शाळेमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, त्यामध्ये मला काहीतरी वेगळं छान आणि युनिक करून जायचं आहे, पण मला कळतच नाही आहे गं मी काय करू. आईला विचारलं तर सरकारांच्या मागे पुढे करण्यातून तिला माझ्यासाठी काही वेळ नाही आहे, काकूला तर मला सुचवता येत नाही आहे, मग काय करू गं मी तू. त्यावर सखी सांगते, कुल्फी बाळा तू काळजी करू नको, तुला काहीतरी वेगळं करायचं आहे ना, मी एक काम करते, मी तुझ्यासाठी काहीतरी छान ठरवते. उद्या आहे ना तुझं फॅन्सी ड्रेसचं कॉम्पिटिशन, त्याच्यात काय करायचं ते मी बघते, तू काळजी निश्चित राहा, मी काय करायचं ते बघते. आणि मग सखी तिच्या एका मैत्रिणीला फोन करते आणि कुल्फीसाठी छान झाशीच्या राणीचे सगळे कपडे मागवते. झाशीच्या राणीचा कॉस्ट्यूम कुल्फीला घालायचा आणि कुल्फीला झाशीची राणी बनवायचं असं ठरवते. आणि मग आता कुल्फीने ठरवल्याप्रमाणे तिला कपडे तिच्या मैत्रिणीने पाठवूनसुद्धा दिलेले असतात. तर इकडे आता सखी हिने कपडे मागवलेले असतात, तरीही कुल्फी कान्हाकडे येते. आता कुल्फी कान्हाला सुद्धा सांगते की कान्हा जीजू, अरे उद्या माझ्या शाळेत फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर त्यामध्ये ना मला काहीतरी वेगळं आणि युनिक करायचं आहे, काय करू काही सुचत नाही आहे रे. कान्हा म्हणतो, don't worry kulfi, अगं तुझ्यासाठी मी वर्ल्ड बेस्ट कॉस्ट्यूम सिलेक्ट करतो, तू प्र फर्स्ट प्राईज जिंकणार हे माझी जबाबदारी. आता तर खुश. त्यावर कुल्फी लगेच हसायला लागते. तर कान्हा म्हणतो, डोंट वरी, काय करायचं ते मी बघतो. आता कुल्फी ही गोष्ट कान्हाला सांगत नाही की मी सखीदीला सुद्धा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनसाठी मला कपडे सिलेक्ट करायला सांगितलेत, आणि ती सखीला सुद्धा सांगत नाही की तिने कान्हाला सुद्धा तिच्यासाठी कपडे सिलेक्ट करायला सांगितलेत. खरं तर बिचारी कुल्फी विसरलेली असते त्या दोघांनाही ही गोष्ट सांगण्याची. मग आता इकडे कान्हा हा विचार करू लागतो की कुल्फीसाठी आपल्याला काय कपडे मागवता येतील, कुल्फी कुठल्या कपड्यात छान दिसेल. मग आता त्याला आठवतं झाशीच्या राणीचे कपडे आणि तो सुद्धा कुल्फीसाठी आता झाशीच्या राणीच्या कॉस्ट्यूमची तयारी करतो. दुसऱ्या दिवशी सखी कुल्फीला खोलीत बोलवते आणि सांगते, बाळा तुला कॉस्ट्यूम हवा होता ना, मी कालच मागवला होता, पण रात्री कपडे मिळायला उशीर झालं म्हणून तुला आत्ता सांगते, हे बघ मी तुझ्यासाठी छान झाशीच्या राणीचे कपडे मागवले. इतक्यात कान्हासुद्धा कुल्फीला शोधत शोधत सखीच्या खोलीत येतो आणि सखीच्या खोलीतच कुल्फीला म्हणतो, कुल्फी हे बघ तू तुला कॉस्ट्यूम हवा असं सांगितलं होतंस ना, मी कालच संध्याकाळी माझ्या मित्राच्या दुकानात जाऊन तुझ्यासाठी बेस्ट झाशीच्या राणीचा कॉस्ट्यूम आणलाय, तू हा कॉस्ट्यूम घातलास ना की एक नंबर दिसशील. बाईने झाशीच्या राणीप्रमाणे असावं, लढली पण हारली नाही. त्याबरोबर आता कुल्फी म्हणते, अरे एक मिनटं, तुम्ही दोघांनीही झाशीच्या राणीचे कपडे मागवलेत? त्यावर सखी म्हणते, म्हणजे ते त्यावर आता लगेचच इकडे सखी म्हणते कुल्फी म्हणजे आता खरं तर तिचं ततपप झालेलं असतं. तर कुल्फी म्हणते, सखी दी अगं तुम्ही दोघं किती एकासारखा विचार करता, कान्हा जीजू आणि सखी दी अगं तुम्ही सेमच कपडे मागवलेत, जर तुम्ही एकच कपडे मागवणार होतात तर मग वेगवेगळे कशाला मागवायचे, दोघांनी पण एकत्रच कपडे सिलेक्ट करायचे होते ना. बाय the way दोघांनी पण ना खूप छान कपडे मागवलेत, तुम्ही दोघं किती एकसारखा विचार करता, वाव it's great amazing. बरं मी आता पटकन जाते आणि रेडी होऊन येते. हां, एवढं म्हणत ती तिची साडी घेते आणि आता तिच्या आईकडे येते आणि आता ती उर्मिला काकूला सांगते, आई मला झाशीच्या राणीचा गेटअप करायचा आहे, तर तू मला ही साडी नेसवून दे, मला छान रेडी कर. तिची आई म्हणते, कुल्फी मला वेळ नाही आहे, मला सरकारांचं आवरायचं आहे, तू जा बरं इकडनं. मग कुल्फी आता लगेचच दुसऱ्या काकूकडे येते आणि काकूला सुद्धा म्हणते, काकू मला साडी नेसवून दे. त्यावर ती सांगते की मला वेळ नाही आहे गं कुल्फी, मला नाश्त्याची तयारी करायची. मग आता कुल्फी नाराज होते आणि सखीकडे येते आणि सखीला हा सगळा प्रॉब्लेम सांगते. आता सखीला सुद्धा नऊवारी साडी नेसवता येत नसतेच. आता इतक्यात तिकडनं कान्हा चाललेला असतो. कुल्फी कान्हाला हाक मारते आणि कान्हाला सगळा प्रकार सांगते. कान्हा म्हणतो, मी नेसवू शकतो तुला इंटरनेटवर बघून साडी. त्यावर सखी म्हणते, नाही नको, माझ्या बहिणीला साडी तू का नेसवशील, मी आहे ना, मी बघून नेसवते तिला इंटरनेटवर साडी. कान्हा म्हणतो ठीक आहे नेसवा. मग आता सखी इंटरनेटवर नऊवारी साडी सर्च करते आणि सखीला नेसवायला घेते. आता ती इतकी मोठी नऊवारी साडी, त्यात एवढी छोटीशी कुल्फी, सखीला काही आता नऊवारी नेसवता येत नसते कुल्फीला. कुल्फी म्हणते, सखी दी अगं अशाने कशी व्हायची आपली नऊवारी नेसून, पटपट कर ना गं. मग सखीला काही आता नऊवारी नेसवता येत नसते. ती म्हणत असते, हो बाळा मी प्रयत्न करते गं, पण मला जमत नाही आहे. त्यावर आता कुल्फी कान्हाला म्हणते, कान्हा जीजू प्लीज कर ना रे आमची मदत, तू जर असं बघत राहिलास तर कसं होईल, मला माहिती आहे तुला नक्की जमेल, प्लीज कान्हा जीजू मदत कर. त्यावर कान्हा म्हणतो, तुझ्या सखीदीला चालेल का मी केलेली मदत? त्यावर कुल्फी म्हणते, सखीदी प्लीज हो बोल ना. मग सखी ठीक आहे म्हणते. मग कान्हा आणि सखी हे दोघंजणं मिळून कुल्फीला छान एकदम प्रॉपर वेमध्ये नऊवारी साडी नेसवतात. सखी छान कुल्फीची हेअरस्टाईल करते, तोपर्यंत कान्हा कुल्फीला सगळे दागिने घालतो, तिच्या चेहऱ्यावरती व्यवस्थित थोडाफार लाईट मेकअप करतो. त्यानंतर मग आता सखी आणि कान्हाने कुल्फीला अगदी छान तयार केलेलं असतं. सखी आता म्हणते, वा कुल्फी खरंच तू खूप गोड दिसतेस, सुंदर. तर कान्हा म्हणत असतो, अगदी झाशीची राणी वाटतेस तू, तू आज फर्स्ट प्राईज मिळवूनच घरी येणार. एक गोष्ट लक्षात ठेव, झाशीच्या राणीचा फेमस डायलॉग काय होता, जान दूंगी पर अपनी झाशी नहीं छोडूंगी. लक्षात ठेवायचा हा डायलॉग तुला स्टेजवर म्हणून दाखवायचा आहे हा कुल्फी. त्यावर कुल्फी म्हणते, हो रे कान्हा जीजू मी नक्की म्हणेन, आणि तुम्ही दोघांनीही मला खूप छान तयार केलं.
मी एक खरं सांगू का तुम्हाला दोघांना, तुम्ही दोघं जिथे जिथे एकत्र असता की नाही तिथे सगळं काम फर्स्ट क्लास होतं आणि अमेझिंग होतं. त्यावर कान्हा म्हणतो ते कसं? त्यावर कुल्फी सांगते, अरे मागे मी आणि सखीदी चाळीत गेलो होतो दिवाळीच्या वेळी, तेव्हासुद्धा तुम्ही दोघं एकत्र होतात. तुम्ही दोघांनी किती छान चाळ डेकोरेट केली होती, चाळीत आपल्याला सगळ्यांना केवढी मज्जा आली होती, आपण केवढी धमाल केली होती. आणि मग सरकार जेव्हा कुल्फीदीवर हात उगारत होत्या तेव्हासुद्धा तू कुल्फीदीला वाचवलं होतंस सरकारांपासून. तू नेहमी कुल्फीदी सखीदीची मदत करत असतोस कान्हा जिजू, असं आता सखी हिच्याकडे बघून कुल्फी बोलते. त्याबरोबर कान्हा म्हणतो, कुल्फी बाळा, मी मी माझं मला जमेल, मी करेन. एकट्याने असं केलं ना की सगळ्या गोष्टी अवघड होऊन बसतात, पण एकत्र मिळून प्रयत्न करून एकमेकाच्या विचाराने जर गोष्टी केल्या तर गोष्टी योग्य तशा आणि परफेक्टच होतात. एकमेकाची साथ आयुष्यात असणं खूप गरजेचं असतं. आता खरं तर हे सगळं कान्हाला सखीला सांगायचं असतं, पण डिरेक्ट सखीबरोबर बोलता येत नसतं, म्हणून तो कुल्फीच्या मार्फत सखीजवळ बोलत असतो. त्याबरोबर आता कान्हा म्हणतो, बरं बरं सखी, आता कुल्फीला सोडायला शाळेत तू जाणार आहेस का मी जाऊ? त्यावर मग कुल्फी म्हणतेस, सखी ती पण येणार आणि कान्हा जिजू पण येणार, तुम्ही दोघांनी मला छान रेडी केलं आहे, मग जेव्हा मला प्राईज मिळेल तेव्हा मला सांगायचं आहे ना की मला माझ्या सखीदीने आणि जिजूने रेडी केलं आहे म्हणून, चला तुम्ही दोघांनी पण यायचं. सखी म्हणते, अगं कुल्फी पण. त्यावर कान्हा म्हणतो, सखी मॅडम तसं पण मी तुमचा ड्रायव्हर आहे, तुम्ही जर कुल्फीला सोडायला जाणार असाल तर अर्थात मला तर तुमच्याबरोबर येणं येणंच आहे. त्यावर कुल्फी म्हणते, वाव it's great amazing, चला मग आता लवकर दोघांनी सुद्धा, मी बाहेर तुमची वाट बघते, तोवर मी स्कूल बॅग घेते. त्यावर कान्हा म्हणतो, नाही नको नको नको, साडीची इस्त्री खराब होईल तू जर स्कूल बॅग उचललीस तर. मी एक काम करतो, आज तुझी स्कूल बॅग मी घेतो, मला सांग तुझी स्कूल बॅग कुठे आहे? त्यावर कुल्फी सांगते, माझ्या बेडरूममध्ये समोरच बेडवरती मी काढून ठेवली आहे. कान्हा म्हणतो, मी घेऊन आलो. कान्हा तिकडनं स्कूल बॅग आणायला जातो. सखी विचार करते, कान्हा खरंच नक्की कसा आहे, नाही म्हणजे तो दाखवतो तसा तो चांगला आहे की माझी फसवणूक केली म्हणजे तो वाईट आहे. सखीला काहीच कळत नसतं. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. आणि कान्हा नक्की कोण आहे आणि कसा आहे हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलबरोबर जोडलेले राहा. चला तर मग आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of. Lapandav ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि त्याचबरोबर सन्हा म्हणजेच सखी आणि कान्हाची जोडी ही तुम्हाला किती आवडते ते सुद्धा सांगायला विसरू नका. धन्यवाद.